नमस्कार शेतकरी बंधूंनो, Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि आपण पाहू शकता हा आपला हरभरा आहे. ह्या हरभऱ्याचा प्लॉट पाहू शकता आपण. आणि ह्या प्लॉटची प्रथमतः आपण नांगरटे केली आहे आणि नांगरट करून रोटावेटर मारून आपण त्याच्यामध्ये हरभरा आहे ना पेरला आहे. पहा, गावरान हरभरा आहे, पाहू शकता. आता गावरान हरभऱ्याचं वश जर म्हणलं तर हरभऱ्याची आपण पेरणी केल्यानंतर फक्त एकच पाणी दिलं आहे त्याला. आणि एक पाण्यावर झाल्यानंतर आपण घाटे आळे नियंत्रणासाठी त्याला निंबोळी अर्कची फवारणी केली आहे 15 ते 20 दिवसांनी. आणि त्यानंतर आपण त्याला काहीच केलं नाही आणि आता पूर्णतः तावा आपण टाकला आहे त्याला पहा. आणि हरभरा हा आता घाटाळायला आलेला आहे, फुलं आहे पाहू शकता आपण, आणि घाटेसुद्धा आहे. तर शेतकरी बंधूंनो, घाटे आळीच्या नियंत्रणासाठी काय उपाय करावा हे आपणास मी ब्लॉगमध्ये सांगणार आहे. आणि प्रथमतः आपण ज्या वेळेला हरभरा पेरतो त्यावेळेला घरगुती सोपी पद्धत आहे. ज्या वेळेला ज्या रानामध्ये आपल्याला हरभरा पेरायचा आहे त्या रानामध्ये आपण थोडीशी पातळ ज्वारी किंवा मका अशी थोडी फेकायची आहे, जेणेकरून हरभऱ्याचं पीक हे खाली राहतं आणि मका आणि ज्वारी थोडी उंच राहते. आणि त्याच्यावर पाखरं आपली जर येऊन बसली आणि घाटाळीला जर आळे जर आली तर ती घरगुती उपाय आहे त्याचा, तर ती पक्षी पूर्णपणे आळे वेचतात. तो सुद्धा एक उपाय आहे घरगुती. आणि दुसरे म्हणजे कीटकनाशक आहे, फवारणी करायची आहे त्याला. तर तुम्हाला सांगितलेलं आहे, निंबोळी अर्काची त्याला फवारणी केल्यानंतर घाटाळे त्याला राहत नाही. आणि हे पाहू शकता आपला जो हरभरा आहे त्याला आपण पूर्णपणे सुरक्षित आहे, घाटाळे अजिबात नाही त्याला दिसत, जेणेकरून आपलं त्याच्यावर पूर्णपणे लक्ष असतं. पाहू शकता पूर्णपणे घाटाळे लागली आहे त्याला आता. आणि अशा पद्धतीने हरभऱ्याचं पीक कमी खर्चामध्ये आहे, खर्च कमी उत्पन्न जास्त. आणि हरभऱ्यापासून डाळी घरगुती आपण करू शकतो घरची घरी, विकत आणायची काय आपल्याला डाळींची काय गरज नाही. आणि गावरान हरभरा आहे पहा. आणि पूर्णपणे आपण त्या रानाला आता आहे ना पूर्णपणे ताव दिला आहे पहा, पाणी सोडलं नाही. आणि आपण घाट आता लागलेलं आहे अजून त्याच्यामध्ये, म्हणजे हे आहे. त्यानंतर आपण एक 4-5 दिवसात आपण त्याला एक पाणी देणार आहे, म्हणजे घाटं भरण्याच्या अवस्थेमध्ये पाणी देण्याची हरभऱ्याला एक गरज आहे. एक पाण्यानंतर हरभरे पूर्णपणे पक्व होणार आहे. त्यानंतर आपण हरभऱ्याला पाणी देणार नाही, कारण आता थंडी आहे आणि थंडी असल्यामुळे हरभरा जास्त पाणी लागत नाही. आणि जास्त पाणी जर दिलं तर हरभरा उंच होतो आणि कमी प्रमाणात त्याला गाठे लागतात. तर आपण हे पाहू शकता पूर्णपणे जमिनीला आपण याला ताव दिला आहे आणि ताव दिल्यामुळं आता हरभरा पाण्यावरच आला आहे. आपण त्याला 2-3 दिवसामध्ये पाणी सोडणार आहे. तर अशा पद्धतीने हरभऱ्याचं नियोजन आहे. आणि पाहू शकता तुम्ही हे जे हरभरा आहे, हे जे आपले वाफे आहे, ह्या वाफ्यांना ताव दिला आहे. तर ह्या हरभऱ्याच्या गाठे पहा आणि ह्या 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 साऱ्याला आपण मुद्दाम पाणी सोडलं आहे. तर पाहू शकता त्याच्यात आणि याच्यातला बदल पहा. हे बघा, हा हरभरा नुसता माजला आहे, म्हणजे वाढला आहे नुसता, फुलं कमी आहे आणि गाठेसुद्धा लागले नाही. आणि इकडं पहा ह्या बाजूला आपण फक्त फरक एवढाच केला आहे का एक साऱ्याला पाणी देऊन पाहिलं आहे आणि त्यानंतर बाकी सारे तसे ठेवले आहे. आपल्याला बदल पाहायचा आहे का बुवा जास्त पाणी दिल्यानंतर काय होतं. जास्त पाणी दिल्यानंतर तुम्हाला सांगतो शेतकरी बंधूंनो, हरभऱ्याची वाढ होती, हरभऱ्याला काय गाठे लागत नाही आणि फुलसुद्धा एवढं लागत नाही. तर हरभऱ्याला कधीच जास्त पाणी द्यायचं नाही, 2 किंवा 3 पाण्यामध्ये हरभरा आपला पूर्णतः निघाला पाहिजे. अशा पद्धतीने पाहू शकता ह्या पहा. तर आपण सुद्धा हरभरा जर केला जर असेल तर सर्व शेतकरी बंधूंना एक विनंती आहे का आपण कमी पाण्यामध्ये कमी पाणी द्यायचे आहे हरभऱ्याला, कारण हरभरा हे पीक आहे ना कमी पाण्यामध्ये येतं आहे आणि जास्त पाणी जर दिलं तर हरभरा पूर्णतः वाढ होती, पण त्याला पूर्णपणे असं फुल लागत नाही आणि गाठेसुद्धा लागत नाही. पाहू शकता बघा, ह्या साऱ्या निवडून पडला आहे. पहा, कॅमेऱ्यामध्ये पाहू शकता तुम्ही, ह्या साऱ्याला आपण पाणी दिलं आहे आणि ही इकडे ह्या साऱ्याला आपण पाणी दिलंच नाही. आपण हा बदल आहे याच्यामध्ये. तर सर्वांना नम्र विनंती आहे का आपण सर्व शेतकरी बंधुवांनी हरभऱ्याला कमी पाणी द्यायचं आहे. कमी पाण्यामध्ये हरभरा छान असा येतो. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन प्रेस करून डबल टच करा, स्क्रीनला लाईक होत आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.